महापालिका निवडणुकीतील यशाचा कुरुंदवाडमध्ये जल्लोष, भाजपकडून साखर पेढे वाटप. भारतीय जनता पक्षाला राज्यातील महापालिका निवडणुकांमध्ये मिळालेल्या भूतपूर्व यशामुळे कुरुंदवाड शहरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपचे शिरोळ तालुका नेते अभिजित उर्फ बबलू भोपालराव पवार यांच्या नेतृत्वाखाली शहरातील प्रमुख चौकात साखरपेढे वाटप करून व फटाक्यांची जोरदार आतषबाजी करून हा विजय जल्लोष साजरा करण्यात आला. राज्यातील विविध महापालिकांमध्ये भाजपनं मिळवलेल्या यशामुळे पक्षाचं संघटन, नेतृत्व, कार्यकर्त्यांची मेहनत पुन्हा एकदा अधोरेखित झाली. या पार्श्वभूमीवर कुरुंदवाडमध्ये भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. हे यश म्हणजे सर्वसामान्य जनतेला भाजपवरील विश्वास आहे, असं मत यावेळी अभिजित उर्फ बबलू पवार यांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणामुळे हे शक्य झालं, असं त्यांनी सांगितलं. यावेळी विजयकुमार माने, सुदर्शन माळी, महावीर आंबाडे, संतोष गायकवाड, अना खोत, सुभाष कोरवी, दिनेश पटेल यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांनी एकमेकांना साखर पेढे वाटून शुभेच्छा दिल्या.
राज्यात झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे आणि या यशाचा जल्लोष या ठिकाणी कुरुंदवाड शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी साजरा केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चौफेर विकास जो या ठिकाणी महाराष्ट्राचा चालू आहे, त्यामुळे या सर्वच्या सर्व महानगरपालिकांमध्ये सत्ता परिवर्तन झालेलं आहे आणि 25पेक्षा जास्त महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचे महापौर झालेले आहेत. त्याबद्दल मी सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचे हार्दिक अभिनंदन करतो.